मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
Dhule शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मासिक पाळीबाबत जनजागृती, सॅनिटरी पॅड मोफत करा, तरुणांची पाटणा ते मुंबई अशी पदयात्रा. मासिक पाळीबाबत जनजागृती करण्यासाठी बिहार येथील तरुणाने पाटणा ते मुंबई अशी पदयात्रा काढली आहे. मासिक पाळीबाबत जनजागृती व्हावी तसेच सॅनिटरी पॅड मोफत उपलब्ध करावेत अशी मागणी या तरुणाने केली आहे. 3 महिने पायी प्रवास केल्यानंतर हा तरुण धुळे शहरात पोहोचला असून जिल्हाधिकारींची भेट घेत त्याने मागण्यांचं निवेदन सादर केलंय. मासिक पाळीच्या दिवसांमध्ये सुट्टी मिळावी अशी मागणी देखील या तरुणाने केली आहे. 3 महिने पदयात्रा केल्यानंतर हा तरुण धुळे शहरात पोहोचला आहे. पुढील 3 महिन्यांच्या प्रवासानंतर तो मुंबई येथे पोहोचेल. मुंबई येथे नीता अंबानी यांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचे या तरुणाने सांगितले. नीता अंबानी यांनी सॅनिटरी पॅडबाबतचा प्रश्न हाती घ्यावा व त्याकडे देशवासियांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी देखील त्यांच्याकडे करणार असल्याचे सांगितले. मुंबई येथून दिल्लीत जाऊन केंद्र सरकारला निवेदन देणार असल्याचे देखील त्याने सांगितले. सॅनिटरी पॅड वापराबाबत अद्याप ग्रामीण भागात पूर्णपणे जनजागृती झालेली नाही, त्यामुळे सरकारने याकडे लक्ष द्यावे असेही या तरुणाने सांगितले.
हाय, मेरा नाम है विशेखानंद विशु और मैं पटना बिहार से मुंबई के लिए चुप्पी तोड़ो पदयात्रा कर रहा हूँ और ये यात्रा सभी महिलाओं को डेडिकेटेड है क्योंकि पीरियड अवेयरनेस से रिलेटेड है। इस यात्रा के माध्यम से मैं फ्री सैनिटरी पैड और पीरियड लीव की मांग करता हूँ। बॉम्बे पहुंचकर मैं नीता अंबानी जी से मिलूंगा। जिस तरह से उन्होंने जियो का सिम पूरे देश भर में स्प्रेड कर दिया और सबको लत लगाया, जियो का सिम की वजह से हमारा देश भी काफ़ी डेवलप किया, उसी तरह से मैं उनसे मांग करूंगा कि आप सैनिटरी पैड के क्षेत्र में कुछ ऐसा कीजिए ताकि हर घर तक सैनिटरी पैड पहुंच पाए। उसके बाद फिर मैं दिल्ली के लिए जाऊंगा। दिल्ली में मैं सेंट्रल गवर्नमेंट को एक ज्ञापन दूंगा जिसमें पीरियड लीव को लेकर मांग करूंगा, क्योंकि हमारे देश में हर साल लाखों महिलाओं की मृत्यु पीरियड से होने वाली गंभीर बीमारियों की वजह से हो जा रही है। यही हमारा लक्ष्य है। 28 मई को मैंने इस यात्रा की शुरुआत की थी, इंटरनेशनल पीरियड डे था और आज कल 28 ये हो जाएगा अगस्त, और 3 महीने करीब करीब हो जाएंगे। 3 महीने के बाद फिर मैं बॉम्बे पहुंचूंगा, फिर बॉम्बे से फिर मैं दिल्ली की यात्रा करूंगा।
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.